Hello friends, welcome to my channel Learn with Bhagyashri. आजच्या सेशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आपण पाठीमागच्या सेशनमध्ये सरासरी आणि त्याबद्दलचे काही प्रश्न पाहिले होते सरासरीवर आधारित. आजच्या सेशनमध्ये आपण नफा तोटा हा भाग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया नफा म्हणजे काय आणि तोटा म्हणजे काय. तर पहा विद्यार्थ्यांनो, नफा आणि तोटा. नफा म्हणजे आपल्याला माहित आहे की नफा म्हणजे फायदा आणि तोटा म्हणजे नुकसान. साध्या शब्दात जर सांगायचं झालं तर नफा म्हणजे फायदा आणि तोटा म्हणजे नुकसान. पण आपण जो व्यवहारामध्ये जो नफा तोटा होतो किंवा आपण समजा एखादी वस्तू खरेदी विक्री केली किंवा कोणता व्यवहार केला त्याच्यामध्ये जो नफा तोटा होतो तो किती टक्के झाला किंवा कोणत्या वस्तूवर आपल्याला किती नफा मिळाला, कोणत्या वस्तूमध्ये आपल्याला किती घाटा किंवा किती तोटा झाला किंवा किती आपलं त्यावर नुकसान झालं त्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये, हे कसं काढायचं, त्याच्यासाठी काही सूत्र असतात. तर ते सूत्र सुद्धा आपण पाहणार आहोत. विक्री किंमत म्हणजे कोणती किंमत, खरेदी किंमत काय असते, विक्री किंमत काय असते, मूळ किंमत काय असते, झालेल्या वस्तूवर नफा झाला की तोटा झाला हे कसं ठरवायचं, हे सगळं आपण आजच्या सेशनमध्ये शिकणार आहोत. चला तर मग पाहूया आता डिटेलमध्ये नफा तोटा म्हणजे काय आणि ते काढण्याचे काही सूत्र आहेत, ते सुद्धा सूत्र मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहा आता नफा तोटामध्ये खरेदी किंमत म्हणजे काय, तर ज्या किमतीला आपण एखादी वस्तू विकत घेतो त्याला खरेदी किंमत असे म्हणतात. म्हणजे ज्या किमतीवर आपण वस्तू खरेदी केलेली असते, विकत घेतलेली असते, ती किंमत म्हणजे वस्तूची खरेदी किंमत. त्यानंतर आहे विक्री किंमत. तर ज्या किमतीला आपण वस्तू विकतो त्या किमतीला विक्री किंमत असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याकडची वस्तू आपण दुसऱ्यांना ज्या किमतीला विकतो त्याला विक्री किंमत असं म्हटलं जातं. पहा मग आता नफा झाला म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूवर नफा झाला म्हणजे त्या वस्तू जेव्हा आपण ती वस्तू विकतो तेव्हा त्या वस्तूवर आपल्याला जे विकून जो अधिकचं जे मूल्य किंवा अधिकचे जे पैसे आपल्याकडे उरतात, समजा आपण वस्तू 2 रुपयाला घेऊन 4 रुपयाला विकली तर त्या वस्तूवर आपल्याला 2 रुपये नफा झाला असं आपण म्हणतो. म्हणजे आपला त्याच्यामध्ये 2 रुपयाचा फायदा झाला, साध्या उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर. आणि पहा तोटा म्हणजे काय, तर तोटा म्हणजे एखादी वस्तू आपण 2 रुपयाला घेतली आणि ती 1 रुपयाला विकली तर आपल्याला म्हणजे 2 ला घेऊन 1 ला विकल्यावर 1 रुपया नुकसान झालं त्या वस्तूमध्ये, म्हणजेच आपला तोटा झाला असं आपण म्हणतो. म्हणजेच जेव्हा खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा कमी असते, जास्त असते, खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा जास्त असते तेव्हा आपला तोटा होतो. आणि जेव्हा विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असते तेव्हा आपला फायदा होतो, म्हणजेच नफा होतो. तर हे आहे नफा आणि तोटा. आता खरेदी किंमत कशी काढायची, विक्री किंमत कशी काढायची, नफा कसा काढायचा, तोटा कसा काढायचा याचे काही सूत्र आहेत ती तुम्हाला मी सांगत आहे. पहा तुम्हाला स्क्रीनवरती सूत्र दिसत आहे.
पहा, नफा म्हणजे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. त्यानंतर तोटा, जेव्हा आपल्याला तोटा काढायचा असतो तेव्हा काय करावं लागेल, खरेदी किंमत वजा विक्री किंमत. आणि जर आपल्याला विक्री किंमत काढायची असेल तेव्हा आपल्याला खरेदी अधिक नफा म्हणजे खरेदी अधिक नफा घ्यावा लागेल किंवा विक्री वजा नफा. पहा, खरेदी काढताना विक्री वजा नफा घ्यावा लागेल आणि तीच विक्री काढताना आपल्याला खरेदी वजा तोटा आणि नंतर जर दुसऱ्या ह्याच्यामध्ये जर आपल्याला समजा खरेदी काढायची असेल तेव्हा विक्री जर दिलेली असेल तर विक्री अधिक तोटा. आता ही जी सूत्र आहे ती थोडं तुम्हाला अशी पाहताना थोडी कॉम्प्लिकेटेड म्हणजे थोडी गुंतागुंतीची वाटत असते. जेव्हा तुम्ही उदाहरणं सोडवताल, आता आपण उदाहरणं सोडवणारच आहोत, तेव्हा तुम्हाला ते उदाहरणामध्ये कसे वापरायचे ते सूत्र ते तुम्हाला कळून जाईल. तर पहा, आपण आता या सूत्रांवरून उदाहरणं कसे सोडवायचे ते पाहूया. जर तुम्हाला नफा किंवा तोटा समजण्यामध्ये काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पहा, आता आपण एक उदाहरण पाहूया. पहा, आपल्या समोर आता उदाहरण आहे की जर खरेदी किंमत 725 रुपये व विक्री किंमत 830 रुपये असेल तर नफा अथवा तोटा किती होईल, किती झाला. तर पहा, मग आता नफा झाला की तोटा झाला हे कसं ठरवायचं. तर पहा, याच्यामध्ये आपल्याला खरेदी किंमत दिली आहे 725, ही खरेदी किंमत आहे, ख की म्हणजे खरेदी किंमत आहे आपली. आणि विक्री किंमत किती दिली आहे आपल्याला, पहा विक्री किंमत काय आहे 830 रुपये. तर आता पहा, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत ही मोठी आहे, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत ही मोठी आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत ही मोठी असते तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होतो, नफा होतो. आणि जर विक्री किमतीपेक्षा खरेदी किंमत मोठी आली तर त्याच्यामध्ये आपल्याला तोटा होतो, हे ठरवायचं आहे. आपण दोन्ही किमतीचं मूल्यमापन म्हणजे दोन्ही किमतीची तुलना करायची आहे आणि ठरवायचं आहे की जर विक्री किंमत जास्त असेल तर नफा, खरेदी किंमत जास्त असेल तर तोटा. अशा पद्धतीने आपण दोन्हीची तुलना करून नफा झाला की तोटा झाला हे ठरवायचं आहे. मग आता आपल्याला माहित आहे आपल्याला नफा झाला आहे आणि आत्ताच आपण सूत्र पाहिलं आहे की नफा किती झाला हे कसं काढायचं. तर पहा, नफा बरोबर काय सूत्र होतं आपलं, नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. पहा, विक्री किंमत किती आहे आपली 830 रुपये वजा 725 रुपये, याची वजाबाकी करा, किती येते पहा 105 रुपये आपल्याला नफा झालेला आहे. 105 रुपये नफा झाला. या व्यवहारामध्ये 105 रुपये नफा झाला. अशा प्रकारे तुम्ही नफा झाला की तोटा झाला हे ठरवायचं आहे प्रत्येक उदाहरणामध्ये. काही उदाहरणामध्ये तुम्हाला असंही विचारलं जाईल, काही उदाहरणामध्ये खरेदी किंमत काढायला सांगितली जाईल, काही मध्ये विक्री किंमत काढायला सांगितली जाईल. तर आपण जे आता सूत्र पाहिले त्या सूत्रानुसारच हे सगळं करायचं आहे. चला तर मग पाहूया आता पुढचं उदाहरण. आता पुढचं उदाहरण आहे, जर खरेदी 1270 रुपये व विक्री किंमत 1085 असेल तर नफा तोटा किती झाला. आधीच्या प्रमाणेच आता पाहायचंय, दोन्हींचं कंपॅरिझन तुलना करायची आहे आपल्याला खरेदी किंमत आणि विक्री किमतीची. खरेदी किंमत 1270 आणि विक्री किंमत आहे 1085. तर पहा या दोन्हीची तुलना करा. तर पहा खरेदी किंमत ही काय आहे, जास्त आहे ऑब्व्हियसली, त्यामुळे आपल्याला या व्यवहारामध्ये काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. जेव्हा खरेदी किंमत जास्त असते तेव्हा आपल्याला व्यवहारामध्ये तोटा होतो. पहा मग आता तोटा बरोबर काय सूत्र आहे, तोटा कसा काढायचा, तर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत काय आहे आपली 1270 मायनस 1085. पहा उत्तर येते 185 रुपये तोटा झाला. 185 रुपये तोटा झाला. पहा आता पुढचा प्रश्न प्रकार पाहूया. पहा सोमनाथने 25 रुपये एक या दराने 5 डझन कापडी पिशव्या विकल्या तेव्हा त्याला 240 रुपये नफा झाला, तर त्या सर्व पिशव्यांची खरेदी किंमत किती. तर पहा आपल्याला नफा झालाय म्हणजेच काय असणार आहे, खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा कमी असणार आहे, विक्री किंमत ही जास्त असणार आहे, तेव्हा आपल्याला नफा झाला आहे. मग आधी आपण त्याचे एकूण पैसे किती झाले ते काढावे लागतील. आता याच्यामध्ये आपल्याला खरेदी किंमत काढायची. पहा मग 25 रुपये एक या दराने 5 डझन, 5 डझन म्हणजे किती, 5 डझन बरोबर 12 गुणिले 5, एका डझन मध्ये 12 असतात म्हणून 12 पंचे 60, म्हणजे 60 पिशव्या किती रुपयाला विकल्या, 60 पिशव्या 25 रुपये एक या दराने, म्हणजे 60 गुणिले 25 म्हणजे एकूण पैसे किती झाले बघा त्याला, तेव्हा त्याला 240 रुपये नफा झालाय. त्याला किती झालाय, 240 रुपये नफा झालाय. पण ऍक्च्युअल पैसे किती झालेत पहा आता, शून्याला शून्य लिहून घेऊ, 25 सख 150 म्हणजे 1500 रुपये त्याला मिळालेत आणि त्याच्यामध्ये 240 रुपये नफा झालाय. आणि आपल्याला जर खरेदी किंमत आणि नफा दिला असेल आहे, सॉरी विक्री किंमत मिळाली आपल्याला, आता त्यांची विक्री किंमत किती आहे, 1500 रुपये ही विक्री किंमत मिळाली आपल्याला त्या पिशव्यांची विक्री किंमत आणि नफा दिलेला असेल त्यावेळेस खरेदी किंमत कशी काढायची ते पहा. आता खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत वजा नफा बरोबर 1500 वजा 240. पहा 1500 वजा 240 किती येतात? 1260 रुपये ही त्याची खरेदी किंमत होती. बघा 1260 रुपये ही त्याची खरेदी किंमत होती आणि त्यांना 240 रुपये नफा होऊन 1500 रुपये त्या पिशव्यांमध्ये मिळालेले आहेत. म्हणजे आपली खरेदी किंमत किती निघली आहे? 1260 रुपये अशी खरेदी किंमत आपल्याला मिळालेली आहे. पहा आता पुढचं उदाहरण पाहूया. पहा पुढील प्रश्न आहे, 8 रुपये प्रति पेन या दराने 2.75 डझन पेन खरेदी करून ती सर्व 10 रुपये प्रति पेन दराने विकली तर त्या सर्व पेनांची विक्री किंमत किती? पहा आपल्याला इथे प्रति पेनाची किंमत दिलेली आहे आणि ते किती रुपये प्रमाणे विकले तर 10 रुपये प्रति पेन या प्रमाणे विकलेले आहेत. तर पहा खरेदी किंमत दिली आहे आणि विक्री किंमतही दिलेली आहे. आणि खरेदी किंमत किती आहे याची? खरेदी किंमत आहे 8 आणि विक्री किंमत आहे 10. म्हणजेच आपल्याला या व्यवहारामध्ये काय झालेला आहे? नफा झालेला आहे. तर पहा आता पण ते आपल्याला सांगितलंय काय काढायला, विक्री किंमत किती झाली ते काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. तर पहा मग 8 रुपये प्रति पेन या दराने 2.75 डझन. आता 2.75 डझन म्हणजे किती? तर पहा 2 डझन म्हणजे झाले किती? 24 आणि वरचे 9, 24 अधिक 9, 2.75 म्हणजे किती? 24 अधिक 9 म्हणजे 3 डझनला एक भाग कमी, पाव भाग कमी. तर पहा 24 अधिक 9 किती झाले? 33. तर 33 पेन आपण 33 पेन खरेदी केलेले आहेत. 33 पेन खरेदी केले आहेत ते हे किती रुपये प्रमाणे? 8 रुपये प्रमाणे. 33 गुणिले 8 म्हणजेच आपली खरेदी किंमत आपल्याला मिळेल. पहा 33 गुणिले 8 264 रुपये खरेदी किंमत मिळाली आपल्याला. आणि ते सर्व पेन 10 रुपये प्रति पेनने म्हणजेच 33 गुणिले 10 म्हणजेच 330 रुपये त्याची विक्री किंमत 300. तर पहा दराने विकली तर त्या सर्व पेनांची विक्री किंमत किती आली? 330 रुपये ही विक्री किंमत आपल्याला मिळालेली आहे. या व्यवहारामध्ये आपल्याला नफा झालेला आहे. नफा किती झाला त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? 330 वजा 264. परंतु इथं आपल्याला नफा किती झाला हे विचारलेलं नाही, आपल्याला विक्री किंमत विचारलेली होती ती आपण काढलेली आहे. अशा प्रकारचे गणित आपल्याला नफा तोटावर विचारले जातात. त्यानंतर शेकडा नफा शेकडा तोटा हे पण आहे याच्यामध्ये. पुढचा जो पार्ट असणार आहे आपला शेकडा नफा शेकडा तोट्याचाच आपण घेणार आहोत, त्याच्यावर पण एक व्हिडिओ आपण करणार आहोत.
पहा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर एखादा प्रश्न असेल तर तोही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत thank you.